भारतात ज्या काळात टेलिव्हिजन चॅनल्स भरपूर, म्हणजे दूरदर्शनच्या नंतरचा काळ, भरपूर टेलिव्हिजन चॅनल्स हे डिश टी व्हीमधून आणि त्यांच्या कनेक्शन्समधून घरबसल्या दिसू लागले, त्यावेळेला त्यावेळेला मराठी भाषेत स्थानिक वृत्तवाहिन्या आल्या. <clears throat> वृत्तवाहिन्या आणि मनोरंजनपर कार्यक्रम असलेल्या <clears throat> असलेले चॅनल्स आले, टी व्ही चॅनल्स. त्या चॅनल्समध्ये मला नक्की आठवत नाही, नक्की माहिती नाही, परंतु झी टी व्हीची आधीची एक म्हणजे तिचंच आधीचं एक फॉर्म होतं अल्फा टी व्ही मराठी नावाचं. तर त्याच्यावर एक खूप अप्रतिम अशी एक मराठी सिरियल होती आणि त्या सिरियलचं नाव होतं गोट्या. मराठीतील एक साहित्यिक ना धो ताम्हणकर त्यांच्या कादंबरीवर आधारलेली ही एक छान सिरियल होती, मस्त सिरियल होती. आज ओ टी टीवर जे मनोरंजनाच्या नावाखाली झालेलं जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहे, जे काही बदल आहेत, ते त्या काळी नव्हते. दर्जा, अभिजातपण हे टिकून होतं तेव्हा. म्हणजे आज ते बिघडलंय असं नव्हे, तांत्रिकदृष्ट्या टेक्निकली आपण स्ट्रॉंग आहोत त्या काळापेक्षा, परंतु त्याच्यातला आत्मा जो आहे, कंटेंट, तो विचार करायला भाग पाडणार आहे की त्याच्यामध्ये होणारं स्थित्यंतर हे विचार करायला भाग पाडणार आहे. पुढे तर त्या सिरियलचं एक टायटल सॉन्ग होतं, ते होतं बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत. छान असं गाणं आज यूट्यूबवर देखील तुम्हाला थोडंसं सर्च केलं तर बघता येईल. आपल्या मराठीतले एक खूप थोर मोठे संगीतकार अशोक पत्की त्यांनी त्याला संगीत दिलं आहे, त्या त्यांनी ते ते स्वरबद्ध केलं आहे. छान आहे, सुंदर आहे. तर मुद्दा असा आहे याच्यातला त्याच्यातला the point I I want to say is सीड्सपासून, बीजांपासून तशी झाडांची उत्पत्ती असा आपण एक ढोबळमानाने विचार करतो. आपण असं एकंदरीत या सगळ्या गोष्टींकडे पाहतो. परंतु साधारण विसाव्या शतकाच्या सुरुवातीला एक छानशी कन छान अशी एक कन्सेप्ट बॉ बायोलॉजीमध्ये, विशेषतः बॉटनीमध्ये आली आणि ती कॉन्सेप्ट होती totipotency of cell. Totipotency म्हणजे एखाद्या नुसत्या एका पेशीची, एका सिंगल सेलची अख्ख्या सजीवामध्ये रूपांतरित होण्याची, त्याच्या अख्खा सजीव तयार करण्याची क्षमता, त्याला Totipotency ऑफ अ सेल असं म्हणतात. एखाद्या सेलची Totipotency म्हणतात. <coughs> सेल कल्चर मीडियममध्ये वाढवण्याचे, म्हणजे त्यांना स्वतंत्र सजीवांच्या शरीराबाहेर घेऊन सेल्स या एखाद्या पेट्री डिशमध्ये, एखाद्या बीकरमध्ये, त्याच्यात एखादं न्यूट्रिएंट मीडियम टाकून त्याच्यामध्ये एखाद्या झाडाच्या काढलेल्या सेल्स असतील किंवा एखाद्या सजीवाच्या घेतलेल्या सेल्स असतील, या स्वतंत्रपणे जगवता येऊ शकतात का, याचे प्रयोग सुरू झाले. काही ठराविक अशा प्रकारचे न्यूट्रिएंट मीडियम बनवून, म्हणजे त्यांच्यामध्ये ऑक्झिन्स आणि सायटोकायनिन्स या प्लांट हॉर्मोन्सचे काही ठराविक मिक्सचर्स, कॉम्बिनेशन्स, काही अमिनो ॲसिड्स, काही विटामिन्स आणि इतर न्यूट्रिएंट्स त्या द्रवामध्ये टाकून त्याच्यात सेल्स वाढवता येऊ शकतात का, सेल्सची ग्रोथ करता येऊ शकते का, याच्यावर वैज्ञानिकांचे प्रयोग विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झाले. आणि हळूहळू साधारणपणे एकोणीसशे सतराच्या आसपास हा शब्द पहिल्यांदा पुढे आला, Totipotency ऑफ सेल. एकाच पेशीची अख्ख्या संपूर्ण सजीवामध्ये कन्व्हर्ट होण्याची क्षमता.
निसर्गामध्ये हे कुठे आहे? म्हणजे आपण जर इन व्हायट्रो न पाहता इन व्हायवो बघितलं, म्हणजे आपण प्रत्यक्ष निसर्गामध्ये बघितलं आपण, तर हे कुठे आहे? तर प्रत्येक सजीव हा तयार होतो एका झायगोट नावाच्या सिंगल सेलपासून आणि ती सेल हळूहळू ट्रान्सफॉर्म होत जाते, बदलत जाते. त्या एका सेलच्या दोन सेल्स होतात, नंतर चार होतात, नंतर आणखी वाढतात. असं होत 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 एक मल्टीसेल्युलार मास तयार होतो आणि या मल्टीसेल्युलार मासचं नंतर डिफरन्शिएशन होऊ लागतं. म्हणजे त्याच्यापासून वेगवेगळे ऑर्गन्स तयार व्हाय व्हायला लागतात, त्याच्यापासून वेगवेगळे सिस्टीम्स तयार व्हायला लागतात. तर ही जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये एकच सेल ही संपूर्ण अशा सजीवामध्ये कन्व्हर्ट होते. हे झालं इन व्हायवो म्हणजे निसर्गात. एखाद्या मॅमलच्या गर्भाशयामध्ये, फिमेल मॅमलच्या गर्भाशयामध्ये म्हणजे युटेरसमध्ये ती वाढ असेल, अशांना अशा प्राण्यांना आपण व्हिव्हिपेरस म्हणतो, ज्यांच्यामध्ये गर्भाशयामध्ये सजीवाची वाढ होते. त्याच्यानंतर जर समजा एखाद्या याच्यातून एखाद्या अंड्यामध्ये त्याची पार्शियल ग्रोथ होऊन नंतर ते त्याच्यातून हॅच होत असेल बाहेर, तर त्याला ओव्हिपेरस प्राणी असं आपण नाव देतो. हे निसर्गामध्ये इन व्हायवो आपण बघतो. परंतु इन व्हायट्रो म्हणजे काय? इन व्हायट्रो म्हणजे लॅबोरेटरीमध्ये हे सिम्युलेट करता येतं का? एकाच सेलपासून संपूर्ण अख्खा सजीव तयार करता येऊ शकतो का? या प्रयोगांची सुरुवात झाली. एकच सजीव आणि त्याच्यापासून, सॉरी, एकच सेल आणि या एका सेलपासून अख्खा सजीव लॅबोरेटरीमध्ये, लॅबमध्ये बनवता येऊ शकतो का? त्याला सजीवांच्या शरीराबाहेर घेऊन, म्हणजे एखाद्या प्लांटपासून एखादी सेल आयसोलेट केलेली असेल किंवा एखाद्या माणसापासून एखादी सेल आयसोलेट केलेली असेल, तर त्या सेलला आपण लॅबमध्ये अख्ख्या सजीवात कन्व्हर्ट करू शकतो का? तर त्या प्रयत्नांमध्ये, त्या प्रयोगांमध्ये हा सगळ्यात पहिल्यांदा शब्द आला तो होता Totipotency ऑफ सेल. एका सेलची अख्ख्या सजीवामध्ये, संपूर्ण सजीवामध्ये कन्व्हर्ट होण्याची क्षमता. आता याचा एक बॉटनीसोबत असलेला एक छानसा एक कॉन्टेक्स्ट आहे, एक संबंध आहे त्याचा या बॉटनीशी, बॉटनीच्या अभ्यासाशी रिलेटेड असलेला.
ढोबळमानाने दोन प्रकारच्या सेल्स, दोन प्रकारच्या टिश्यूज या प्लांट्समध्ये आपल्याला बघायला मिळतात. टिश्यूज म्हणजे सेल्सचा समूह. एकाच प्रकारच्या किंवा एकापेक्षा एक अधिक प्रकारच्या, दोन तीन वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्सचा एकत्रितपणे कार्य करणारा एक ग्रुप, त्याच्यापासून तयार होणारी एक स्ट्रक्चर, त्याला म्हणतात टिश्यू, ऊती मराठीमध्ये. ऊती संवर्धन या मुद्द्याकडे म्हणजे टिश्यू कल्चर या मुद्द्याकडे आपण चाललो तर या ज्या टिश्यूज असतात त्या प्लांटमध्ये दोन प्रकारच्या असतात. पहिला प्रकार प्लांटमध्ये आढळतात त्या सिम्पल टिश्यूज आणि दुसऱ्या कंपाऊंड टिश्यूज. सिम्पल सी टिश्यूजमध्ये फक्त एकाच प्रकारच्या सेल्स त्या संपूर्ण टिश्यूचं फॅब्रिक तयार करतात आणि कंपाऊंड टिश्यूमध्ये एकापेक्षा अधिक वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स आढळतात. तर या टिश्यूज ज्या आहेत एखाद्या वनस्पतीच्या, याच्यापैकी काही टिश्यूज अशा आहेत ज्यांची वाढ होऊ शकते, म्हणजे ज्यांच्यामध्ये डिव्हिजनची क्षमता आहे, तर अशा सेल्सना मेरिस्टेमॅटिक टिश्यूज म्हणतात. आणि दुसरा प्रकार ज्या ज्यांची वाढ नंतर होत नाही, तर त्या टिश्यूजना म्हणजे त्याच्यात पेशी नवीन तयार होत जात नाहीत, तर त्याला म्हणतात परमनंट टिश्यूज. आता या ज्या मेरिस्टेमॅटिक टिश्यूज आणि परमनंट टिश्यूज आहेत यांच्यापैकी परमनंट टिश्यूमध्ये वाढ घडते का, त्यांच्यामध्ये वाढ घडवता येऊ शकते का? तर इथे खूप छान प्रिन्सिपल येतं, त्याला म्हणतात डी डिफरन्शिएशन. आता हे डी डिफरन्शिएशन काय, तर हे डिफरन्शिएशनच्या विरुद्ध आहे. समजा आपण असं गृहीत धरू की एखाद्या वनस्पतीमध्ये एक सेल अशी आहे, त्या सेलपासून पान तयार होणार आहे. आता इथं एक सेल संपूर्ण सजीव तयार करत नसून ती फक्त एक ऑर्गन तयार करते, म्हणजे ती एक ठराविक असा एक अवयव त्या झाडाचा तयार करते किंवा एखाद्या प्राण्याचा तयार करते. एकच सेल, तिच्यापासून एक ऑर्गन तयार होतोय. त्या सेल्स डिव्हाइड होत जातील, नंतर त्यांच्यापैकी वेगवेगळे आकार तयार होतील आणि त्या ऑर्गनमधल्या वेगवेगळ्या सेल्स त्यांच्यापासून तयार होत जातील. या प्रक्रियेचं नाव आहे डिफरन्शिएशन.
डिफरन्शिएशन म्हणजे एकाच प्रकारची सेल ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्समध्ये डिफरन्शिएट होत जाते, त्यांच्यामध्ये रूपांतरित होत जाते. तर आता हे डि डिफरन्शिएशन जसं जसं होत जातं तसं तसं या सेल्सची डिव्हाइड होण्याची क्षमता ही कमी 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 होत जाते. मूळ सेल जी आहे ती रॅपिडली डिव्हाइड होते पान तयार होईपर्यंत, आणि नंतर ते संपूर्ण पान तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक पाच सहा प्रकारच्या सेल्स आहेत. कोणत्या कोणत्या पाच सहा प्रकारच्या सेल्स आहेत एखाद्या प्लांट लीफमध्ये? तर त्याच्यामध्ये अप्पर एपिडर्मिसच्या सेल्स आहेत, त्याच्यामध्ये लोअर एपिडर्मिसच्या सेल्स आहेत. या एपिडर्मिसमध्ये स्टोमॅटाच्या अवतीभोवती असलेल्या गार्ड सेल्स आहेत आणि त्यांच्या अवतीभोवती असलेल्या सबसायडरी सेल्स आहेत. मग पुन्हा या अप्पर एपिडर्मिस आणि लोअर एपिडर्मिसमध्ये म्हणजे पानाच्या पृष्ठभागाच्या आत जी स्पेस आहे, त्याच्या वरच्या आणि खालच्या पृष्ठभागाच्या आत असलेली जी स्पेस आहे हिला म्हणतात मेसोफिल. मेसो या शब्दाचा अर्थ आहे मध्ये, एपी म्हणजे वर, मेसो म्हणजे मध्ये, तर आणि हायपो म्हणजे खाली. तर मेसो म्हणजे मध्ये असणारा, कशाच्या मध्ये येतो? अप्पर एपिडर्मिस आणि लोअर एपिडर्मिसमध्ये लीफच्या. आणि या मेसोफिलमध्ये ज्या सेल्स असतात त्यांना अर्थात मेसोफिल सेल्सच म्हणतात. पण बऱ्याच पानांमध्ये पानाचा वरचा भाग जो असतो तिथं या मेसोफिल्सचा एक दाट डेन्स लेअर असतो या सेल्सचा, त्याला म्हणतात पॅलिसेड मेसोफिल. आणि त्याच्या खाली म्हणजे लोअर सरफेसवर, कारण बहुतांश वनस्पतींमध्ये स्टोमॅटा हे खाली असतात, पानांच्या लोअर सरफेसवर असतात. पानांच्या लोअर सरफेसवर स्टोमॅटा का असतात? त्याचं कारण जेव्हा ट्रान्सपिरेशन होतं म्हणजे पानांमधून पाण्याचं बाष्पीभवन होतं, तेव्हा जर ते लोअर सरफेसवर असेल तर ते जास्त प्रमाणामध्ये होणार नाही. म्हणून मोस्टली टेरेस्ट्रियल प्लांट्समध्ये स्टोमॅटा या खालच्या सरफेसवर असतात लीफच्या, आपण त्यांना हायपोस्टोमॅटिक लीफ म्हणतो. तर तिथून गॅशियस एक्सचेंज चालतो या सूक्ष्म छिद्रांमधून खाली असलेल्या पानांच्या पानांच्या खालच्या सरफेसवर असलेल्या, आणि यांच्यामधून पानांना फोटोसिंथेसिससाठी आवश्यक असलेला सी ओ टू आत जातो, त्याचा प्रॉडक्ट असलेला ऑक्सिजन बाहेर पडतो. तर ही एक्सचेंज या पर्णरंध्रांमधून म्हणजे स्टोमॅटामधून घडू लागते. तर आता होतं काय, तर त्या स्टोमॅटाच्या अवतीभोवती असलेल्या सेल्स आहेत त्यांना म्हणतात गार्ड सेल्स.
<clears throat> आणि त्यांच्या अवतीभोवती असलेल्या सबसायडरी सेल्स. आता यांच्यामधून आतमध्ये सी ओ टू प्रवेश करतोय आणि ओ टू बाहेर येतोय, तर तो फ्रीली त्या पानाच्या मेसोफिलमधून बाहेर, पानांच्या बाहेर जावा किंवा यावा यासाठी खाली असलेला जो मेसोफिल आहे याच्यामध्ये सेल्स वरच्यासारख्या दाट नसतात, तर त्याच्याऐवजी त्या स्कॅटर्ड असतात. याला म्हणतात स्पॉन्जी मेसोफिल. तर आता बघा की एक सेल जिच्यापासून पूर्ण पान तयार झालंय, आता ही सेल अख्खा सजीव तयार करत नाहीये, एक ऑर्गन तयार करते, म्हणजे तिच्यातल्या पाच सहा प्रकारच्या सेल्स तयार करते. तर ही जी क्षमता आहे हिला म्हणतात ऑलिगोपोटेन्सी किंवा ऑलिगोपोटेंट. ऑलिगो या शब्दाचा अर्थ आहे फ्यू. जसं आपण शिकतो की ऑलिगोसॅकराइड म्हणजे ज्याच्यामध्ये दोनपासून घेऊन नऊपर्यंत किंवा दहापर्यंत शुगर युनिट्स असतात, अशा प्रकारचा पॉलिसॅकराइड, अशा प्रकारचा अशा प्रकारचा पॉलिमर शुगर्सचा, तर त्याला ऑलिगोसॅकराइड म्हणतो आपण. ऑलिगो या शब्दाचा अर्थ आहे फ्यू, थोडेफार. जसं ऑलिगोपेप्टाईड चेन्स हा संदर्भ येतो आपल्याला. कसा, तर आपल्या मेंदूमध्ये खाली असलेली जी पिट्युटरी ग्लँड आहे, या पिट्युटरी ग्लँडमध्ये हायपोथॅलॅमिक न्यूक्लियायपासून दोन हॉर्मोन्स पोस्टेरियर लोबकडे येतात. त्याच्यापैकी एकाचं नाव आहे ऑक्सिटॉसिन आणि दुसऱ्याचं नाव आहे अँटीडायुरेटिक हॉर्मोन व्हॅसोप्रेसिन. आता या हॉर्मोन्स वरून खाली एका ॲक्झोनल फ्लोमधून येतात आणि पोस्टेरियर लोब ऑफ पिट्युटरीमध्ये स्टोअर होतात. ह्या बनलेल्या आहेत त्या आठ अमिनो ॲसिडपासून, म्हणजे ऑक्टापेप्टाईड आहे तो. हे दोन्ही ऑक्टापेप्टाईड आहेत म्हणजे काय, तर हे ऑलिगोपेप्टाईड्स आहेत. ऑलिगो या शब्दाचा अर्थ आहे कमी, लेस, फ्यू असा त्याचा अर्थ. तर ती जी पान अख्खं बनवणारी सेल आहे ती सेल कशी आहे, तर ती ऑलिगोपोटेंट आहे. आता तिच्यापासून लीफ डिफरन्शिएट झालं, काही प्रकारच्या सेल्स म्हणजे पाच सहा प्रकारच्या सेल्स तयार झाल्या, upper epidermis, lower epidermis, guard cells, subsidiary cells, palisade mesophyll cells, spongy mesophyll cells. या प्रत्येक सेलमध्ये फरक आहे. एपिडर्मल सेल्समध्ये जनरली क्लोरोप्लास्ट नसतात, पण मेसोफिल सेलमध्ये क्लोरोप्लास्ट आढळतात, म्हणून आपण त्याला साईट ऑफ फोटोसिंथेसिस असं म्हणतो.
तर ही डिफरन्शिएशनची कॉन्सेप्ट आहे जी विसाव्या शतकामध्ये हळूहळू विकसित होऊ लागली. आता डिफरन्शिएशन म्हणजे एका प्रकारच्या सेल्सपासून अनेक प्रकारच्या सेल्स तयार होणे. याच्या उलट बघूयात आपण, जर एखाद्या प्लांटमध्ये असलेल्या एका परमनंट टिश्यूला आपण उलट्या दिशेने, म्हणजे आपण त्याला टोटीपोटेन्सीकडे नेऊ शकतो का? आपण म्हणजे एखाद्या प्लांटच्या मध्ये असलेल्या सेल्सना टोटीपोटेंट बनवू शकतो का? म्हणजे त्याचं डी डिफरन्शिएशन करू शकतो का? ती मूळ तिच्या टोटीपोटेंट फॉर्ममध्ये असेल असं नेऊ शकतो का? हो. तर हे होतं कसं? तर सिम्पल ॲब्रॅजन ॲब्रॅशन किंवा एखादी छोटीशी इंजुरी, एखाद्या प्लांट टिश्यूला थोडीशी जर इंजुरी केली आपण, तर हा जो तोडलेला तुकडा आहे याला म्हणतात एक्सप्लांट. आणि हा एक्सप्लांट जेव्हा एखाद्या न्यूट्रिएंट मीडियममध्ये टाकला जातो, त्या इंजुरीमुळं त्याचं डी डिफरन्शिएशन झालं आहे. आता ही डी डिफरन्शिएट झालेली जी टिश्यू आहे, जो एखाद्या लीफचा किंवा स्टेमचा तुकडा आहे, हा तुकडा आपण न्यूट्रिएंट मीडियममध्ये टाकल्यानंतर तो ऑलरेडी डी डिफरन्शिएट झाल्यामुळं तो रॅपिडली वाढू श वाढू लागतो आणि त्या टेस्ट ट्यूब्समध्ये छोट्या छोट्या हार्ड मासेस त्याच्यापासून तयार होतात. हे जे छोटे छोटे हार्ड मासेस त्याच्यापासून तयार होतात यांना म्हणतात callus. Callus, C A L L U S, callus. Callus शब्दाचा अर्थ आहे हार्ड, कठीण असणारा. आपल्या मेंदूमध्ये दोन्ही सेरेब्रल हेमिस्फियर्सना जोडणारी जी एक आर्चसारखी स्ट्रक्चर आहे तिला कॉर्पस कॅलोझम असं म्हणतात. कॉर्पस म्हणजे रचना आणि कॅलस म्हणजे हार्ड. बाकीच्या सॉफ्ट टिश्यूच्या तुलनेमध्ये तो रिजन किंचित थोडा हार्ड आहे, म्हणून कॉर्पस कॅलोझम असं त्याचं नाव. तर हे जे तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये नंतर होतं काय, तर ह्या कॅलसचे हे कॅलस नंतर नव्या टेस्ट ट्यूबमध्ये ट्रान्सफर केले जातात, जिथं ऑक्झिन्स आणि सायटोकायनिन्सचे विशिष्ट कॉम्बिनेशन्स इतर काही न्यूट्रियंटसोबत असतात. यांना म्हणतात न्यूट्रिएंट मीडियम, वेगवेगळ्या प्रकारचे. यांच्यापासून एका छोट्याशा कॅलसचं ट्रान्सफॉर्मेशन, त्याला रूट्स तयार व्हायला लागतात, त्याच्यापासून शूट तयार होतं आणि त्याच्यापासून अख्खी वनस्पती तयार व्हायला लागते. तर ही जी प्रक्रिया आहे हिला आपण ऊती-संवर्धन किंवा टिश्यू कल्चर असं म्हणतो. आता या टिश्यू कल्चरमध्ये एखादा डायकॉट प्लांट असेल आणि त्याचा जो रूट तयार होतोय हा टॅपरूट नाही आहे. का नाही आहे तो टॅपरूट? त्याचं कारण, जेव्हा रूट्स रॅडिकलपासून तयार होतात तेव्हा ते टॅपरूट आहेत, अशी त्याची क्लासिकल डेफिनेशन आहे, अशी त्याची शास्त्रशुद्ध व्याख्या आहे. आणि अर्थात टिश्यू कल्चरमध्ये ते रॅडिकलपासून तयार होत नाहीत रूट, आणि म्हणून त्यांना ॲडव्हेंटिशियस रूट्स असंच आपण म्हणतो. आजसाठी इतकंच. आता परत पुन्हा उद्या भेटूयात. Thank you for listening.